या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198व्या जयंतीनिमित्त येवल्यात विनम्र अभिवादन करण्यात आले. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198व्या जयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर येवला शहरातील महात्मा फुले नाट्यगृह येथील महात्मा ज्योतिबा फुले व महात्मा सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी येवल्यातील बनकर पाटील पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनपटावर भाषणं करून त्यांना अभिवादन केले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येवला शहर, येवला नगरपालिका तथा येवल्यातील फुले शाहू विचार मंचचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज महात्मा फुले जयंतीनिमित्त आम्ही सर्व कार्यकर्ते आणि बनकर पाटील पब्लिक स्कूलचे विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी या ठिकाणी येऊन आदरणीय महात्मा ज्योतिबा फुले आणि आदरणीय आईसाहेब सावित्रीबाई फुले यांना हारगुच्छ घालून मानवंदना केली व त्यांचं दर्शन घेतलं. असा अत्यंत उत्साहात झालेला कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला आहे. महात्मा फुले जयंतीच्या उपस्थितांना सर्वांना हात जोडून शुभेच्छा.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची 198व्या जयंतीनिमित्त महात्मा फुले नाट्यगृहाच्या प्रांगणात सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून या येवला लासलगाव मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते अंबादासजी बनकर साहेब, विधानसभा अध्यक्ष वसंतरावजी पवार साहेब, महात्मा फुले समता परिषदेचे तालुका अध्यक्ष प्रवीणजी बुले, शहर अध्यक्ष दीपकजी लोणारी, त्याचप्रमाणे शहर अध्यक्ष भूषणजी लागवे, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने महात्मा ज्योतिराव फुले त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून संपूर्ण मतदारसंघातील नागरिकांना महात्मा फुले जयंतीच्या निमित्ताने आदरणीय भुजबळ साहेबांच्या वतीने सर्व नागरिकांना शुभेच्छा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली ई ल्युना, RTO passing ताशी 70 किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच RTO passing व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क 8530927014.